येन आप्त यज्ञास्वाबंधनला अर्थात यज्ञास्वाची मुक्तता हेच श्रेय साध्य करेल रक्त सिघो आश्चर्य वाटतं वनदेव तिथे मेघवर्णासारखा वीर समोर भूमिने माथा नेला आज पादमचा आशो तो वीर गंगावाराला कोटी सर्व समाननाकी

Yeah. कारण तुझा जन्म तर या अरण्यात झाला तू राक्षस मुळात जन्माला आलास मला तरी वाटत शिक्षणाचे शैक्षणिक संस्कार तुझ्यावर झालेले नाही व असताना पत्रिका बाबा तू आधी वाचलीस कशी हे बोललं सत्यच बोललो कारण बोल कारण मला वाचत नाही पण तुमचं नशीब समज मी मला वाचत नाही तर मतकुल समजलं आणि तुम्हाला बरं आहे तुझ्या मतानुसार आमच्या पत्रिकेचा जो भावार्थ आहे तो भावार्थ तुला कळला पत्रिका तू वाचली मग सांग

पंचा पांडवाचे द्वितीय पांडव गदाधर भीम यांनी केलाय मग त्याच पांडवाचे असणार वैमनस्य आणि पित्याच्या वधाचा सूड घेण्याची योग्य संधी मला मिळाली खरा खरा तुझे विचार मला पटले जे काही तू बोललास खऱ्या अर्थानं त्यातील तुझी जी निष्ठा आहे ती निष्ठा त्याची प्रचिती मला आली पण शंकेच वादळ थैमान करू लागलं

हा सर्वभौमत्व बहुमत प्रदान असणाऱ्या राजाना करावा याचा अश्वमेध यज्ञ आहे अश्वमेध यज्ञाच यजमान जो राजा भुसवितो त्या राजावर निदान चौसष्ट दांपत्याने तरी जगाचा अभिषेक करून खऱ्या अर्थानं ते यज्ञ करून त्याच्या हाती बांधायचं असतं याच्यामुळे शस्त्र कारण मी तुला म्हणून मोकळा झालो सर्व प्रदान करायचं आहे कारण अश्वमेध यज्ञाच म्हणूनच रानात वाढले का तू संस्कार झाला तो तसाच वागतो अरे तुझ्या मी असतो राहिला नसतो कुठल्या आणि म्हणूनच मी तुला सांगतो तुला बाबा समता तिकडच पाहिलं